सात हजारांची लाच घेतल्याप्रकरणी सहाय्यक कृषी अधिकारी व कंत्राटी डेटा ऑपरेटर एसीबीच्या जाळ्यात. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. साक्री शहरातील तालुका कृषी कार्यालयातील सहाय्यक कृषी अधिकारी मनसीराम चौरे, वय 45, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री व कंत्राटी डेटा ऑपरेटर रिजवान शेख, वय 23, राहणार पोळा चौक, साक्री यांना 7 हजारांची लाच घेताना एसीबी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. ही कारवाई तालुका कृषी कार्यालय साक्री इथं करण्यात आली. याबाबत लाचलुचपत प्रतिबंध विभागानं दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार शेतकऱ्याच्या नावे पन्हाळीपाडा, तालुका साक्री इथं शेतजमीन असून सदर शेतजमिनीवर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जमा झालेल्या अनुदानाच्या रकमेच्या मोबदल्यात तक्रारदार यांच्याकडे 10,000 रुपये लाचेची मागणी केलेली होती. तक्रारदार शेतकऱ्यांना 1 सप्टेंबर 2025 रोजी दूरध्वनीद्वारे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती दिली. ही तक्रार सोमवार रोजी प्राप्त झाल्यानंतर सदर माहितीवरून पोलीस निरीक्षक श्रीमती पद्मावती कलाल यांनी साक्री येथे जाऊन तक्रारदार यांची भेट घेऊन तक्रार नोंदवून घेत सदर तक्रारीची पंचासमक्ष पडताळणी केली असता कृषी सहाय्यक अधिकारी व कंत्राटी डेटा ऑपरेटर यांना तक्रारदाराकडून 10,000 रुपयेपैकी 7,000 लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. या प्रकरणी त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा 1988 कलम 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पर्यवेक्षण अधिकारी, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे, पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके व सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल, पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यशवंत बोरसे, police head constable Rajan Kadam, Mukesh Ahire, Pravin More, Santosh Pawara, police constable Makarand Patil, Ramdas Barela, Pravin Patil, Sagar Shirke, Pritesh Chaudhari, Reshma Pardeshi, police head constable Sudhir More, Jagdish Badgujar यांनी पार पाडले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.